नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. युरिया युरिया हा नायट्रोजनचा स्रोत आहे, जो पिकांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आवश्यक पोषक घटक आहे. युरिया हे देशातील सर्वात महत्त्वाचे नायट्रोजनयुक्त खत आहे, कारण त्याच्यामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये नत्र आहे, म्हणजे सेहेचाळीस टक्के नत्र आहे. नीम कोटेड युरिया हा नीम ऑइल लेपित युरिया आहे, जो विशेषतः फक्त कृषी खत म्हणून वापरण्यासाठी विकसित केला जातो. कडुनिंबाच्या लेपामुळे युरियाचे नायट्रिफिकेशन कमी होते, ज्यामुळे जमिनीतील पोषक तत्वांचे शोषण वाढण्यास मदत होते, तसेच भूजल प्रदूषण कमी होते. युरियाचे पीक चक्रातील स्थान, प्रमाण आणि वेळ या महत्त्वाच्या घटकांचा विचार करून युरिया जमिनीत टाकावा. पडीक शेतामधील मातीवरती युरिया टाकल्यास अमोनियम कार्बोनेटमध्ये जलद हायड्रोलिसिस झाल्यामुळे अस्थिरतेच्या परिणामी अमोनियाचे महत्त्वपूर्ण प्रमाण नष्ट होऊ शकते. युरिया पेरणीच्या वेळी आणि पिकाच्या वाढीच्या अवस्थेत द्यावे. शिफारस केलेल्या डोसपैकी अर्धा भाग पेरणीच्या वेळी आणि उर्वरित अर्धा भाग तीस दिवसांनी दोन ते तीन समान भागांमध्ये पंधरा दिवसांच्या अंतराने द्यावा. मातीत युरियाचे जलद हायड्रोलिसिस झाल्यास देखील रोपांना अमोनियामुळे इजा होते, जर हे खत मोठ्या प्रमाणात बियाण्यांसोबत किंवा बियाण्याच्या खूप जवळ टाकले असेल. पेरणीच्या वेळेस योग्य प्रमाणामध्ये युरिया दिल्यास ही समस्या दूर होऊ शकते. पीक गरजेनुसार आणि जमिनीच्या परिस्थितीनुसार युरियाचा वापर करावा. सुपीक माती, समृद्ध शेती.